S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. गोकुळवर चंदगडचे अनंत उपकार. चेतन नरके. चंदगड येथील र भा माडखोलकर महाविद्यालयात राष्ट्रीय चर्चासत्र. तालुक्यातील शेतकऱ्यांचे गोकुळवर अनंत उपकार असून येथील गुणवत्तापूर्ण दुधामुळेच गोकुळचा दर्जा वाढल्याचे प्रतिपादन गोकुळचे संचालक, कृषी व सहकार क्षेत्रातील तज्ज्ञ चेतन नरके यांनी केले. चंदगड येथील र भा माडखोलकर महाविद्यालयात कॉमर्स विभागाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय चर्चासत्र सहकारातून समृद्धी आणि देश विदेशातील रोजगाराच्या संधी या विषयावर ते बोलत होते. प्रभारी प्राचार्य एस डी गोरल अध्यक्षस्थानी होते. नरके पुढे म्हणाले, चंदगड तालुका हा माझा आवडता तालुका आहे. या तालुक्यातील तरुण अतिशय कष्टाळू व प्रामाणिक आहेत. उद्योगामध्ये वेगवेगळ्या संधी उपलब्ध असून कॉलेज जीवनामध्ये झोकून देऊन करिअर घडवणे गरजेचे आहे. जिद्द व चिकाटीच्या जोरावर हवे त्या क्षेत्रात झेप घेता येते. त्यासाठी कष्टाची व परिश्रमाची तयारी असावी. वेळ वाया न घालवता विद्यार्थ्यांनी करिअरसाठी झगडले पाहिजेत. सहकारातील अनेक उच्च संस्थांमध्ये विशेष पारंगत तरुणांची गरज असते. त्यासाठी काही कंपन्या गुणवंत तरुणांच्या शोधात असतात. त्यासाठी आपण तत्पर असले पाहिजेत. कॉलेजच्या वयात तरुण आणि प्रेमाचा विचार न करता आपल्या भविष्याचा व स्थिरतेचा विचार करायला हवा, असे सांगून त्यांनी आपल्या जडणघडणीतील विविध किस्से सांगून विद्यार्थ्यांच्या करिअर व शिक्षण विषयक विविध प्रश्नांची दिलखुलास उत्तरे देऊन विद्यार्थ्यांना मंत्रमुग्ध केले. यावेळी बोलताना माजी राज्यमंत्री भरमू अण्णा पाटील म्हणाले की खेड्यापाड्यातील दुर्गम वाडी वस्तीवरील वंचित व गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची सोय व्हावी म्हणून या कॉलेजला मान्यता व मंजुरी दिली आहे. याचा लाभ घेणाऱ्या मुलींची उपस्थिती पाहून समाधान वाटते. आमदारकीच्या कालावधीमध्ये अतिशय प्रभावीपणे काम केल्याने हा तालुका हरित क्रांतिमय झाल्याचे त्यांनी सांगून चुयेकर व नरकेंनी गोकुळचा विस्तार व प्रगती केल्याचे सांगून ऋण व्यक्त केले. प्रास्ताविक व पाहुण्यांचा परिचय प्राध्यापक टी ए कांबळे यांनी केले. यावेळी चेतन नरके व माजी राज्यमंत्री भरमू अण्णा पाटील यांचा सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. संस्थेचे सचिव प्राध्यापक आर पी पाटील यांनी खेडूत शिक्षण संस्थेच्या शैक्षणिक कार्याचा आढावा घेतला. अध्यक्ष भाषणात गोरल यांनी महाविद्यालयाच्या प्रगतीचा आढावा घेतला. सूत्रसंचालन एन एस मासाळ यांनी केले तर आभार प्राध्यापक व्ही के गावडे यांनी मानले. या कार्यक्रमाला माजी कृषी सभापती तुकाराम बेनके, माजी प्राचार्य पी आर पाटील, प्राध्यापक S K Sawant, S V Gurbe, प्राध्यापक टी एम पाटील, पांडुरंग कानेकर, प्राध्यापक A Y Jadhav, S N Patil, G Y Kamble, प्राध्यापक S M Patil, S D Gawade, Shrinivas Patil, Nandkumar Chandekar, Kamalakar यांच्यासह बहुसंख्य तालुक्यातील विविध क्षेत्रातील मान्यवर, प्राध्यापक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.